नमस्कार. जो माणूस येणाऱ्या संकटाशी जो माणूस येणाऱ्या संकटाशी दोन हात करतो तो नेहमी सुखात असतो, तो नेहमी सुखात असतो. जो माणूस येणाऱ्या संकटाशी दोन हात करतो तो माणूस नेहमी सुखी असतो. लक्षात ठेवा. जोपर्यंत तुमच्यामध्ये जोपर्यंत तुमच्यामध्ये गर्विष्ठपणा व क्रोध असेल तोपर्यंत स्वतःला हुशार मानू नका. जोपर्यंत तुमच्यामध्ये गर्विष्ठपणा व क्रोध असेल तोपर्यंत स्वतःला हुशार मानू नका, स्वतःला हुशार मानू नका. लक्षात ठेवा. धन्यवाद.